The Daily Update News.
यवतमाळ जिल्ह्यातील राजपत्रित वैद्यकीय अधिकारी गट अ संघटनेचे पदाधिकाऱ्यांची राज्य कार्यकारिणीमध्ये वर्णी. डॉक्टर विजय शरद अकोलकर राज्य कार्याध्यक्षपदी. महाराष्ट्र राज्य राजपत्रित वैद्यकीय अधिकारी गट अ संघटना मॅगमो महाराष्ट्र राज्य संघटनेची निवडणूक प्रक्रिया नुकतीच पुणे येथे पार पडली. मॅगमो ही 1994 सालापासून वैद्यकीय अधिकारी व तालुका आरोग्य अधिकारी या संवर्गातील सार्वजनिक आरोग्य विभागात काम करीत असणाऱ्या अधिकारी यांची संघटना आहे. सदर संघटना ही तळागाळातील वैद्यकीय अधिकारी यांच्या समस्या आणि मागण्या शासन स्तरावर मांडत असतात. संघटनेचे नवे नेतृत्व तयार व्हावेत व संघटनेमध्ये नवीन वैद्यकीय अधिकारी तसेच वरिष्ठ सल्लागार देखील लाभावेत, याकरिता 2 मार्च 2025 रोजी पुणे येथे निवडणूक घेण्यात आली. सर्व जिल्ह्यातील वैद्यकीय अधिकारी यांनी सहभाग नोंदवीत निवडणूक प्रक्रिया अत्यंत खेळाडू वृत्तीने पार पाडण्यास मदत केली. घटनेप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यातील अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, राज्य प्रतिनिधी यांना मतदानाचा हक्क बजावता येतो. निवडणूक अधिकारी डॉक्टर अशोक रणदिवे, डॉक्टर अभय कदम व डॉक्टर बाळासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडली. निवडणुकीचा निर्णय 2 मार्च 2025ला सायंकाळी पारदर्शक पद्धतीने बॅलेट पेपरप्रमाणे मतमोजणी अंती घोषित करण्यात आला. जिल्ह्यातील विविध पदांवर राज्य प्रतिनिधी, PG sale, legal sale, आस्थापना सेल, महिला सेल, प्रसिद्धी सेल या पदांवर सदस्यांना नियुक्त करण्यात आलेले आहे. पहिल्यांदाच यवतमाळ जिल्ह्याचे सहा सदस्य राज्य कार्यकारिणीवर, जिल्ह्याचे सहा सक्रिय सदस्य यांची राज्य कार्यकारिणीमध्ये वर्णी झाली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष मॅगमो डॉक्टर विजय अकोलकर यांची राज्य कार्याध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली आहे. तर सोबतच डॉक्टर कृष्णदास बनोत, तालुका आरोग्य अधिकारी दारव्हा हे राज्य प्रतिनिधी, डॉक्टर अर्चना देठे, तालुका आरोग्य अधिकारी मारेगाव हे सहसचिव महिला सेल, डॉक्टर संघर्ष राठोड, तालुका आरोग्य अधिकारी बाभुळगाव हे सचिव प्रसिद्धी सेल, डॉक्टर दत्ता पवार, मेडिसिन तज्ज्ञ, इन सर्व्हिस वैद्यकीय अधिकारी, राज्य प्रतिनिधी सदस्य PG sale व डॉक्टर भानुप्रिया देवतळे, नेत्ररोग तज्ज्ञ, जिल्हा महिला व बालरुग्णालय सदस्य महिला सेल म्हणून नियुक्त झाले आहेत. संपूर्ण राज्यातील सर्व वैद्यकीय अधिकारी यांच्या मागण्या व समस्या मांडून ते मार्गी लावण्याकरिता नवीन राज्य कार्यकारिणी तत्पर व कटिबद्ध आहे, अशा प्रतिक्रिया नवनियुक्त पदाधिकारी यांनी दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.